नमस्कार. आज आपण बोलणार आहोत काश्मीरच्या बैसरन खोऱ्यामध्ये झालेल्या दुर्दैवी हल्ल्यानंतर पर्यटकांच्या दुःखाचा राजकीय फायदा करून घेण्यासाठी चाललेल्या महायुतीच्या सत्ताधाऱ्यांमधल्या कुरघोडीच्या राजकारणाबद्दल. मी थेट मुद्द्यावरती येऊ इच्छितो आणि आपल्याला एकूण टाइमलाईन मी सांगतो. हल्ला झाला, हल्ल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची काही माणसं लगेच काश्मीरला पर्यटकांना, जे महाराष्ट्रातले पर्यटक तिथे अडकलेले होते त्यांना मदत करण्यासाठी गेले. त्याच्यानंतर लगोलग उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची देखील काही माणसं तिकडे गेली आणि त्यानंतर लगेचच एकनाथ शिंदे देखील तिकडे गेले. खरं तर ठीक आहे, म्हणजे आपण या गोष्टीचं एक वेळ कौतुक होऊ शकतं की चला एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री आहेत आणि ते तिथे गेले, पर्यटकांची मदत करू इच्छित आहेत. पण याच्या मागे एकनाथ शिंदेची जी लॉबी आहे तिने ज्या पद्धतीने अतिशय बालिश, अतिशय अपरिपक्व, अतिशय नीच आणि अतिशय मूर्खपणाची जी बडबड केलेली आहे, विशेषतः तीन मंत्र्यांनी म्हणजेच तीन आमदारांनी, त्याबद्दल आज बोलणार आहोत. त्यातील एक खासदार आहेत आणि दोन आमदार आहेत. जेव्हा उपमुख्यमंत्री तिकडे गेले तर या मूर्खपणाची सगळ्यात पहिली सुरुवात ही नरेश म्हस्के यांच्या बालिश वक्तव्यामुळे झाली. त्यांनी माध्यमांशी बोलताना असं सांगितलं की उपमुख्यमंत्री हे तिथे गेले, ठीक आहे, काम केलं, हरकत नाही, पण तावा तावामध्ये त्यांनी तापून असं वक्तव्य दिलं की हसावं की रडावं हीच परिस्थिती आपल्या सगळ्यांसमोर त्यावेळी होती. त्यांचं वक्तव्य होतं की जी माणसं कधीही विमानात आयुष्यात बसलेली नसतील, परत ऐका मी काय म्हणतोय, नरेश म्हस्के काय म्हणाले की जी माणसं आयुष्यात कधीही विमानात बसली नसतील, एकनाथ शिंदे यांच्यामुळे ती पहिल्यांदा विमानात बसून महाराष्ट्रात आली. आपल्या बॉसला मस्का किती लावायचा, खरं तर आता हे नरेश म्हस्केंना कळालं पाहिजे, कारण विमानानेच ती गेले असतील ना काश्मीरला, विमानानेच गेले असतील, आगगाडीने गेले असतील ना, दोन्हीपैकी काहीतरी एक. का तुमच्या ठाण्यावरून रिक्षा करून ते गेले? रिक्षा से काश्मीर कैसे जाएगा भाई, प्रश्न पडतो ना तुम्हाला. रिक्षा से तमिळनाडू कैसा जाएगा, काश्मीर कैसा जाएगा? रिक्षाच्याही काही क्षमता असतात आणि रिक्षावाल्यांच्या हाताखाली काम करणाऱ्यांच्याही काही बौद्धिक क्षमता असतात, हे कळालेलं आहे मला.
खरं तर त्यांची रिक्षावाल्यापासून एका राजकारण्यापर्यंतच्या प्रगतीबद्दल खरं तर कौतुक केलं पाहिजे, मार्ग कुठलाही असो, पण तुम्ही ज्या पद्धतीची मूर्ख आणि वायफळ बडबड केलेली आहे त्यामुळे मला आता तुमच्याबद्दल बोलावं लागतंय. मस्के बॉसला मस्का लावताना इतका मूर्खपणा केलेला बरा नाही. आणि तुम्हाला ज्या लोकांनी खरं तर ईव्हीएमच्या विश्वासार्हतेबद्दल प्रश्नचिन्ह आहे, पण आपण असं मानूयात की तुम्हाला मतं देऊन लोकांनी निवडून आणलं तर निवडून देणाऱ्यांच्याही बौद्धिक पातळीचा विचार करण्याची वेळ आलेली आहे, हे नरेश यांच्या मस्केबाजीमुळे आपल्या लक्षात आलंय. दुसरा प्राणी आहे एक <laughs> संतोष बांगर, शिंदेचे आमदार, जे नेहमीच काही ना काहीतरी, मी तुम्हाला सांगतो हे सगळे नमुने आहेत तिघही जे बोललेत, आणि एकेकाचं असं काही वक्तव्य आलंय. संतोष बांगर यांनी वक्तव्य केले की एक तास आम्हाला मोकळं सोडा, आम्ही पाकिस्तान नाहीसं करून टाकतो. म्हणजे बांगर काय करणार आहेत तिथे? तिथे जाऊन तुम्ही आपलं आता रिक्षावरती मी परत बोलणार नाही, पण तुम्ही गेलात तर मग तिकडे पाकिस्तानच्या खासदारांना गुवाहाटीला जाणार आहात का घेऊन, आणि मग पाकिस्तानचं सरकार पाडून भारताचं सरकार बनवणार आहात का मोदीजींच्या नेतृत्वाखाली? हा प्रश्न आहे. एका तासात पाकिस्तान नाहीसं करतो, लक्षात घ्या. आर्मीचं काम आहे ते, आर्मी जे करायचं ते करेल. पण महायुतीचे हे जे काही आमदार वगैरे, आणि आज शिंदे गटावर बोलणार आहे मी, बाकीच्यांवरती मी येईल परत, कारण हे बौद्धिक ट्रिपमध्ये आहेत कुठल्या तरी वेगळ्या आणि बाकीच्या वेगळ्या ट्रिपमध्ये आहेत. त्यामुळे संतोष बांगरांचंही हास्यास्पद विधान आलेलं आहे. आणि तिसरं विधान अतिशय क्लासिक माणसाने केलेलं आहे मित्र हो, आपले लाडके संजय गायकवाड यांनी अतिशय वाढीव असं वक्तव्य केलंय. खरं तर मराठीमध्ये शिक्षण देणाऱ्या शाळा असतील किंवा एकूणच महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषेच्या सक्तीवरून गेले अनेक दिवस रान पेटलेला असताना संजय गायकवाड यांनी मात्र आता अकलेचा वेगळाच तारा तोडलाय. ते काय म्हणालेले आहेत की आपल्याला दहशतवाद्यांचे मेसेज कळत नाहीत, ते उर्दूमध्ये असतात, म्हणून आता आपण हिंदी सोबत उर्दूमध्ये देखील सक्ती करावी. मला असं वाटतं की आमदारकीचे एबी फॉर्म वाटताना आता प्रत्येकाची कुठे ना कुठेतरी IQ taste ही झाली पाहिजे, कारण कोणी उठतोय आमदार होतोय आणि अशी वक्तव्य करतोय. लक्षात घ्या, या तिघांनाही ट्रोल करण्याचा कुठलाही इरादा माझा नाही, कारण ही तीन माणसं मुळातच नादान आणि बालिश आहेत. मात्र विषय असा आहे की दुर्दैवी माणसं याच्यामध्ये जी मृत्युमुखी पडली, जी जखमी आहेत, ज्यांच्या घरच्यांनी या दुःखाचा सामना केलाय, त्यांच्या जखमांवरती मीठ चोळू नका, खपल्या काढू नका आणि प्लीज कृपया असली मूर्खपणाची बडबड करू नका.